नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. तुम्हाला आठवत असेल तर आम्ही अगदी आधीपासून 2020मध्ये जेव्हा पहिल्यांदा किसान मोर्चाची नौटंकी सुरू झाली होती आणि Delhi च्या सीमेवरती येऊन यांनी सगळी घेराबंदी केलेली होती, तेव्हापासून आम्ही एक आक्षेप असा घेत आहोत की हे जे काही आंदोलन, ही काही नौटंकी, हा काही ड्रामा चालू आहे, हे सगळं, हा जो तमाशा चालू आहे, हे सगळंच्या सगळं राजकीय आहे. याच्यामध्ये देशविघातक शक्ती आहेत, याचा प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हिताशी काहीच संबंध नाही. तेव्हा आमच्यावर टीका झाली. जेव्हा हे आंदोलन उठलं एक वर्षाच्या नंतर, 26 नोव्हेंबर काहीतरी तारीख येते, 26 नोव्हेंबर 2021, ते कृषी कायदे वापस घेतल्याच्या नंतर सुद्धा ह्यांचा धिंगाणा थांबलेला नाही. आताही यांनी काय जाहीर केलेले माहिती आहे? 15 ऑगस्टची तारीख जाहीर केलेली की संयुक्त किसान मोर्चानी, आणि ते Delhi वरती ट्रॅक्टर मोर्चा घेऊन येणार आहेत, म्हणजे Delhi वरती हल्ला करणार आहेत. तारीख लक्षात घ्या, 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाची तारीख यांनी निवडलेली आहे. 26 जानेवारीला यांनी काय आणि कसा धिंगाणा घातला होता, लाल किल्ल्यावरती यांनी तिरंगा ध्वजाचा कसा अपमान केला होता, यांनी खालसा पंथाचा पिवळा झेंडा तिथे कसा लावला होता, हे सगळं सगळ्यांच्या समोर आहे. त्या ट्रॅक्टर उलटल्यामुळे एक शेतकरी त्याच्यामध्ये मेला तर पोलिसांनी त्याच्यावरती ट्रॅक्टर घालून त्याला मारला, असा अपप्रचार राजदीप सरदेसाई सारखे जे लिब्रांडू पत्रकार आहेत त्यांनी केला होता की जे त्यांच्यावरती उलटला. हे सगळा खोटारडेपणा तुमच्या समोर आहे. हे सगळे असं म्हणत होते की शेतकऱ्यांना येऊ देत नाही, त्यांच्या रस्त्यामध्ये काहीतरी काय खिळे पसरलेले असतात. म्हणजे हा भंपकपणा बघा, सर्वसामान्य नागरिकाचं विहार स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य बाधित आणण्यासाठी म्हणून ह्यांनी रस्त्यावरती अडून बसलेले होते. यांना दिलेल्या जागी यांनी आंदोलन केलं नाही, तिथे परवानगी नसताना वर्षभर ते बसून राहिले आणि ह्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा शेपूट घातलेली होती. म्हणजे ह्या देशविघातक शक्ती यांचं आंतरराष्ट्रीय पातळीचं फंडिंग इतकं, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, इतकं टोकाला पोहोचलेलं आहे हा सगळा कट की सगळ्या यंत्रणा जाऊन का ह्यांनी ताब्यामध्ये घेतलेल्या आहे, काही झालं नाही त्यांना. आणि आताच्या मागणीमध्ये तुम्हाला आम्हाला कॉपीराईटमुळे तो Video शेअर करता येत नाही, तुम्ही जरूर नुसतं फक्त संयुक्त किसान मोर्चा लेटेस्ट News असं द्या, सर्च द्या, तुम्हाला यूट्यूबवरती सापडेल. यांची काय मागणी माहिती आहे? किसान आंदोलनामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत फौजदारी स्वरूपातले, ते तातडीनं मागे, ही मागणी आहे. अजून एक यांचा भंपकपणा लक्षात घ्या, म्हणजे 3 मुद्दे आहेत मी त्याच्यावरती तुमच्या समोर ठेवतो. नंबर 1 की ज्यांच्यावरती गुन्हे आहेत ते वापस घ्या. नंबर 2 MSP की लीगल गॅरंटी, ज्याच्यावरती मी बोलणार आहेच. आणि तिसरा जो मुद्दा आहे की हरियाणा सरकारच्या विरोधामध्ये, का पंजाब सरकारच्या विरोधामध्ये बोलणार नाही तुम्ही?
आत्ताच्या तुम्ही म्हणता त्या पद्धतीने खरेदीच्या संदर्भामध्ये MSP की लिगल गॅरंटी बाजूला ठेवत, ह्या आत्ताच्या सरकारमध्ये, नवीन सरकारमध्ये जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान, जे जेव्हा मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी राज्याकडून त्या राज्यामध्ये गव्हाची जी खरेदी झाली आणि जी फरकाची रक्कम होती त्यांनी केलेली मागणी आणि प्रत्यक्ष असलेली MSPची रक्कम केंद्र सरकारची, ही फरकाची रक्कम राज्य सरकारने देऊन ती खरेदी केली होती. मग तुम्ही ही मागणी करू शकत नाही पंजाबला. आणि आता जेव्हा म्हणतात यांना, जेव्हा विचारला प्रश्न, जेव्हा विचारला की तुम्ही एखाद्या राज्य सरकारच्या विरोधामध्ये कसं काय जर तसं बोलायचं असेल तर कर्नाटकामध्ये Congress चं सरकार आल्याच्या नंतर 1200 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या याचा आकडा समोर आलेला आहे. मग तुम्ही कर्नाटकच्या सरकारच्या विरोधामध्ये काय बोलणार आहात? संयुक्त किसान मोर्चावाल्यांनी आजपर्यंत मिठाची गुळणी बाळगलेली, एक शब्द कर्नाटक सरकारच्या विरोधामध्ये बोललेला नाही, एक शब्द पंजाब सरकारच्या विरोधामध्ये बोललेला नाही. प्रत्यक्ष ह्यांच्यावरती जी दमदाटी आणि जी ह्यांची अडचण Delhi सरकारच्या वतीनं झाली त्याच्यावरती तर ह्यांनी एक शब्द बोलला नाही, कारण की तिथं आम आदमी पक्षाचं सरकार आहे. यांनी शिव्या कोणाला घातल्या? पंजाबच्या पोलिसांना काही म्हणले नाहीत हे, कारण की ते आम आदमी पक्षाचे पोलीस आहेत. पण Delhi मध्ये मात्र केंद्र सरकारचे पोलीस असल्यामुळे त्याच्या नावानं बोंब केलेली आहे. डांबरटपणा बघा किती येते. कर्नाटकचे कृषी मंत्री सदानंद पाटील यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की शेतकरी त्यांना 5 लाख रुपये आपल्या कुटुंबाला मिळतात म्हणून आत्महत्या करतात. हे एक शब्दानं बोललेले नाहीयेत. असं समजा की आत्ता तिथे कर्नाटकामध्ये भाजपचं सरकार आहे, भाजपचा मंत्री आहे सदानंद पाटील म्हणून, तो जर असं बोलला असता यांनी संसद डोक्यावर घेतली असती, ठप्प केला असता, आरडाओरडा धिंगाणा केला असता, रोज रात्री राष्ट्रीय चॅनलवरती हिंदी मराठी हिंदी इंग्रजी चॅनलवरती येऊन धिंगाणा घातला असता या लोकांनी. इतके ह्यांचं म्हणजे ह्या कट कसा आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरचा. ते एक ज्येष्ठ पत्रकार आहेत ना आपल्याकडचे, त्यांचं नाव मी आता घेत नाही, ते वारंवार आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट असं तुणतुण वाजवतात ना, तो आंतरराष्ट्रीय कट हा आहे. हे सध्याचं लोकनियुक्त सरकार आहे, जी लोकशाही आहे, जे आपलं संविधानाचं सगळं मूलभूत चौकट शाबूत आहे, याच्या सगळ्यावरती हल्ला करण्याचा आंतरराष्ट्रीय कट आहे आणि त्याचे हे सगळे बदमाश त्याच्यातले एक एक भागीदार आहेत. म्हणजे आता जेव्हा हे हरियाणा सरकारच्या विरोधामध्ये आम्ही Delhi ला मोर्चा काढतो म्हणून सांगता, बरोबर 15 ऑगस्टचाच मुहूर्त निवडतात हे, यांना दुसरा कुठला दिवस सापडत नाही. आता 1 ऑगस्ट पासून हे शंभू बॉर्डरवरती जाऊन बसणार म्हणून सांगितलेलं आहे ह्यांनी. यांचा बदमाशपणा बघा तुम्ही काय येते. म्हणजे पंजाबला लागून जी सीमा आहे तिकडून त्यांचा सपोर्ट आहे पूर्ण, पण तेच हरियाणाच्या कडून म्हणलं तर तुम्हाला हरियाणाचे पोलीस आणि तिथली जी प्रशासनाची व्यवस्था आहे ती तुम्हाला असं काही फालतूपणा करू देणार नाही. Delhi मध्ये सुद्धा प्रत्यक्ष काय म्हणता येईल त्याला, पोलीस यंत्रणा ही केंद्राच्या ताब्यामध्ये असल्यामुळे तिथे काही करता येणार नाही. जी काही शिल्लक जागा आहे ती पंजाबमधूनच आहे, मध्य प्रदेशमधून पण काही शक्य नाही, राजस्थानमधून पण आता शक्य नाही भाजपचं सरकार आहे म्हणून. म्हणजे ज्या ज्या सगळ्या सीमा आहेत ना त्या Delhi ला लागून असलेल्या, त्या बघा तुम्ही काय आहेत.
आणि आताचा जो मुद्दा आहे, जो समोर येतो आहे, MSP की लीगल गॅरंटी, म्हणजे ज्यांचे घुटण्यामध्ये डोके आहेत ना, जाट और 16 दुने 8 ही म्हण त्या जाटांच्याच बोली भाषेमध्ये आहे. तसं ह्या सगळ्या पंजाबी जाट शेतकरी नेत्यांचे डोके घुटण्यामध्ये आहेत, घुटण्यामध्ये नाही असं माझं मत झालं आता तर. लीगल गॅरंटी म्हणजे काय गोष्ट आहे हो? आता 80 कोटी जनतेला रेशनवरती फुकट धान्य वाटप केलं जातं, त्या धान्य वाटपासाठी म्हणून सरकार खरेदी करतं. मूळ मुद्दा लक्षात घ्या काय ते. प्रोक्युरमेंट जी आहे ती फक्त गहू आणि तांदळाची होती मोठ्या प्रमाणात, बाकीच्या सगळ्या कडधान्याची भरडधान्याची फार थोड्या प्रमाणामध्ये होती. ते आकडे किरकोळ आहेत, त्याच्यावरती चर्चा करायचं काही कारण नाही. रॅशनवरती जे काही मिळतं ते गहू आणि तांदूळ. या गहू आणि तांदळाची जी खरेदी होती हे दोन्ही पाण्यावरची पिकं आहेत. एक तर खरंच नीट नीट सरळ सरळ रबीचं पीक आहे गव्हासारखं, आणि तांदूळ जो आहे की जिथं प्रत्यक्ष पाणी पडतं, पाणी साचून राहतं, अशाच प्रदेशामध्ये तो गहू तांदूळ होतो. म्हणजे दोन्हीचा संबंध पाण्याशी आहे. आणि हे सगळे डावे हरामखोर बदमाश आतापर्यंत काय म्हणत होते, बागायती शेतकरी आणि कोरडवाहू शेतकरी असा फरक करत होते. आणि आता आंदोलन करताना मात्र हे सगळे बागायती किंवा पाणीवाले जे पिकं आहेत त्याच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. या संयुक्त किसान मोर्चाच्या कुठल्याही आत्ताच्या नाही, गेल्या 25, 30, 40 वर्षातले मी तुम्हाला सांगतो, एक मागणी मला अशी दाखवा की जी कोरडवाहू भरड पिकं आहेत त्यांची खरेदी करा म्हणून धान्य, म्हणजे ज्वारीची खरेदी करा, बाजरीची खरेदी करा, मक्याची खरेदी करा, नाचणी ते थोडं म्हणा, पण हे तीन मुख्य आहेत. एक तरी तुम्हाला कधीतरी मागणी आढळली का ज्वारीची खरेदी करा? तुम्हाला कधीतरी मागणी आढळली का की ज्वारीची खरेदी करा? तुम्हाला कधीतरी एक तरी मागणी दिसली का की बाजरीची खरेदी करा म्हणून? हा बदमाशपणा आहे. पाण्यावरचे जे पिकं आहेत आणि ते फक्त हे 2-4 राज्यांपुरता विषय आहे जिथून सगळ्यात जास्त प्रोक्युरमेंट केली जाते. पंजाब आहे, हरियाणा आहे, आत्ता मध्य प्रदेश वाढलेले, राजस्थान आहे, पश्चिमी उत्तर प्रदेश आहे, Maharashtra मध्ये विदर्भातले 5 जिल्हे ज्याला झाडीपट्टी म्हणतो ते. MSP की लीगल गॅरंटी म्हणत असताना हे ह्याचं उत्तर देत नाही की उद्या रॅशनवरती लोक म्हणले आम्हाला गहू तांदूळ नको, आम्हाला पैसे द्या, तर शासनाला खरेदी करायची गरज पडणार नाही. शासनाला जर खरेदी गरज पडणार नाही तर लीगल गॅरंटी म्हणजे काय? शासनाने जो भाव जाहीर करायचा त्या भावानं बाकीच्या व्यापाऱ्यांनी खरेदी करावं, त्यांना काय अडलेलं आहे खरेदी करण्या वाचून? खुल्या बाजारामध्ये जी MSP आहे त्याच्यापेक्षा जास्त जेव्हा भाव मिळतो तेव्हा तुम्ही गळचेपी करता, आणि जेव्हा त्याचे भाव कोसळतात तेव्हा तुम्ही जाऊन सरकारचा गळा धरता. म्हणजे हा जो ठरवून ठरवून केलेला बुद्धिभेद आहे, ह्या ज्या मागण्या ह्या देशव्यापी शेतकऱ्यांच्या नाहीत. मी परत सांगतो, किसान आंदोलन हे ठरवून ठरवून गहू आणि तांदळाचं, पाणीवाली पिकांचं, बागायती पिकांचं, हा शब्द माझा नाहीये. आम्ही शेतकरी चळवळीमध्ये शेतकरी तितुका एक एक असं मानतो. हा बदमाशपणा, हा भेद डाव्यांनी केलेला आहे की बागायती पिकं आणि कोरडवाहू पिकं, भांडवलदारांची पिकं आणि गरीब शेतकऱ्यांची पिकं.
जो कोरडवाहूचा शेतकरी आहे त्याच्याकडे जे पिकतं ते खरेदी करण्याच्या संदर्भात हे काहीच बोलत नाहीत. यांना MSP ची लिगल गॅरंटी कशासाठी पाहिजे? तर गव्हा आणि तांदळासाठी पाहिजे. आणि ती पण का पाहिजे? तर ही खरेदी दलालांच्या मार्फत होते, शेतकऱ्यांकडून होत नाही. कोणी जाऊन तपासून पहा, पंजाब आणि हरियाणामध्ये जी काही सगळं सरकार खरेदी करतं ते सरळ शेतकऱ्यांकडून सरकार खरेदी करत नाही. आधीपासूनची गोष्ट, ह्या सरकारचं नाही, हे सरकार त्याला बळी पडले असं तर माझा आरोप आहे. उलट ह्यांनी कृषी कायदे मागं घेऊन शेपूट घातलेली आहे असाच माझा आरोप आहे. त्यांना राजकीय फायदा झाला असेल भाजपला, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, पण शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि आता सुद्धा जेव्हा हे लिगल गॅरंटी मागतात असं म्हणून हे बाजारपेठेमध्ये, शेतमालाच्या बाजारपेठेमध्ये सरकारच्या अनावश्यक हस्तक्षेपाला आमंत्रण द्यायला लागलेत. वस्तुतः पूर्णपणे रेशनवरती फुकटाफुकटी वाटपाचा धंदा बंद करा, काही खरेदी करायची गरज नाही. शासन म्हणून जो काही तुम्हाला बफर स्टॉक खरेदी करायचा तो खुल्या बाजारातून खरेदी करा. तुमचे तुमचे गोदाम गरजेपुरते दुष्काळापुरते भरा आणि बाजूला व्हा. 80 कोटी लोकांना फुकट धान्य वाटप करायची काडीची गरज नाही. मी तर आव्हान करतो, एक तरी मला असा गरीब माणूस दाखवा की जो म्हणतोय की मला पैसे नको, धान्य पाहिजे. तुम्हाला जर गरिबाची काळजी असेल तर गरिबांची यादी काढा. जसं बाकीच्या योजना असतात तसं सरळ गरिबांच्या खात्यामध्ये पैसे टाका, धान्य द्यायची गरज नाही. हा भंपकपणा आहे. धान्य फुकटा फाकटी वाटप करणे याच्यातून ह्या किसान आंदोलन सारख्यांचे असे लाड तयार होतात, असे दलाल तयार होतात आणि ही आंदोलनं तुमचा जीव घेणारे निघतात राजकीय दृष्ट्या, हे लक्षात घ्या. संयुक्त किसान मोर्चानी 15 ऑगस्टला Delhi वरती जो हल्लाबोल करायचा निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही कडक शब्दामध्ये निषेध करतो. या लोकांचा शेतकरी हिताशी काही संबंध नाही, हे फक्त दलालांचं आंदोलन आहे असा आमचा आरोप आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.